गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते भिडले. विधिमंडळ परिसरातच दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी, एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत भांडणं. मारहाण करणारा पडळकरांचा कार्यकर्ता हा मकोका गुन्ह्यातील आरोपी, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. मुख्यमंत्री प्रकरण गांभीर्यानं घेतील असा विश्वास, आव्हाडांची प्रतिक्रिया. विधानभवनात गुंडांना प्रवेश कुणी दिला हे तपासा, पडळकर आणि आव्हाड राड्यानंतर उद्धव ठाकरेंची विधानसभा अध्यक्षांकडे मागणी. विधानभवनातल्या राड्या प्रकरणी आमदार गोपीचंद पडळकरांनी मागितली माफी. बावनकुळे आणि महाजन यांच्यासोबत चर्चेनंतर पडळकरांकडून दिलगिरी व्यक्त. अहवाल मागवला आहे, उचित कारवाई केली जाईल. पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांच्या राड्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची प्रतिक्रिया. विधानभवनाच्या आवारात हाणामारी होणं हे महाराष्ट्राला न शोभणारं, कडक कारवाई करा, फडणवीसांची विधानसभा अध्यक्षांना विनंती. साहेब, आम्ही गोपीचंद पडळकरांना मारणारच, जयंत पाटलांसमोर आव्हाडांच्या कार्यकर्त्यांचं विधान. आक्रमक कार्यकर्त्यांशी जयंत पाटलांसोबत चर्चा. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात 30 मिनिटं चर्चा. विधानसभा विरोधी पक्ष नेतेपद, त्रिभाषा सूत्र, हिंदी सक्तीवर चर्चा. हिंदीची सक्ती हवीच कशाला, पुस्तक ठाकरेंकडून फडणवीसांना भेट. मुख्यमंत्री फडणवीस आणि उद्धव ठाकरेंमध्ये 30 मिनिटं चर्चा. दोघांमध्ये राजकीय चर्चा झाल्याची ही माहिती. कालच्या भेटीनंतर या भेटीमुळे नव्या चर्चा.